राजेश शिरभाते राष्ट्रीय बातम्या देत आहे. ठळक बातम्या. मालेगाव बॉम्बस्फोट प्रकरणी सात आरोपींची ठोस पुराव्याअभावी निर्दोष मुक्तता. निसार उपग्रहाच्या यशस्वी प्रक्षेपणाबद्दल संसदेच्या दोन्ही सभागृहात इस्रोचं अभिनंदन. बिहार मतदार याद्यांचा मसुदा निवडणूक आयोग उद्या प्रसिद्ध करणार. भारत इंग्लंड दरम्यान अँडरसन तेंडुलकर कसोटी क्रिकेट मालिकेतला पाचवा आणि अंतिम सामना आजपासून ओव्हल मैदानावर. आणि राष्ट्रसेविका समितीच्या माजी प्रमुख संचालक प्रमिलाताई मेढे यांचं निधन. मालेगाव बॉम्बस्फोट प्रकरणात सर्व सात आरोपींची आज विशेष एन आय ए न्यायालयानं ठोस पुराव्याअभावी निर्दोष मुक्तता केली. सुमारे सतरा वर्ष चाललेल्या या प्रदीर्घ खटल्यानंतर न्यायालयानं हा आदेश दिला. आरोपींमध्ये माजी भाजप खासदार प्रज्ञासिंग ठाकूर, लेफ्टनंट कर्नल प्रसाद पुरोहित, निवृत्त मेजर रमेश उपाध्याय यांचा समावेश आहे. सरकारी वकिलांनी कोणताही ठोस पुरावा सादर न केल्यामुळे सर्व आरोपींना निर्दोष मुक्त करत असल्याचं विशेष न्यायाधीश ए के लाहोटी यांनी आपल्या निकालात नमूद केलं. दोन हजार आठमध्ये MAHARASHTRAत नाशिक जिल्ह्यामध्ये मालेगाव इथं हा बॉम्बस्फोट झाला होता. त्यात सहा जणांचा मृत्यू झाला तर शंभरहून अधिक जण जखमी झाले होते. या प्रकरणाचा सुरुवातीचा तपास एटीएस अर्थात दहशतवाद विरोधी पथकानं केला होता. या प्रकरणी बारा जणांना अटक झाली होती. त्यानंतर हा तपास एन I A अर्थात राष्ट्रीय तपास यंत्रणेकडे सोपवण्यात आला होता. या प्रकरणातला अंतिम युक्तिवाद एप्रिल दोन हजार चोवीसमध्ये संपला आणि न्यायालयानं एकोणीस एप्रिल रोजी या खटल्याचा निकाल राखून ठेवला होता. खटल्यातल्या बारा आरोपींपैकी तीन जणांची यापूर्वीच निर्दोष सुटका झाली होती, तर दोन आरोपींवर फक्त शस्त्रास्त्र कायद्याअंतर्गत खटला चालवला जाईल असं न्यायालयानं आज स्पष्ट केलं. या निकालावर MAHARASHTRAचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी प्रतिक्रिया व्यक्त केली आहे. दहशतवाद कधीच भगवा नव्हता आणि नसेल असं त्यांनी आपल्या समाजमाध्यमावरच्या पोस्टमध्ये म्हटलं आहे. भारतीय अंतराळ संशोधन संस्था इस्रोनं निसार या कृत्रिम अपर्चर रडार उपग्रहाचं यशस्वी प्रक्षेपण केल्याबद्दल आज संसदेच्या दोन्ही सभागृहात इस्रोच्या वैज्ञानिकांचं अभिनंदन करण्यात आलं. या उपग्रहाचं काल श्रीहरिकोटा इथल्या अवकाश केंद्रावरून यशस्वी प्रक्षेपण झालं. इस्रो आणि नासाच्या सहकार्यातून यशस्वी झालेला हा प्रकल्प भारताची अंतराळ क्षेत्रातली वाढती क्षमता अधोरेखित करतो असं उपाध्यक्ष हरिवंश म्हणाले. लोकसभेत सभापती ओम बिर्ला यांनी इस्रोच्या वैज्ञानिकांचं अभिनंदन करून त्यांना भविष्यातल्या कामगिरीसाठी शुभेच्छा दिल्या.
सभापती ओम बिर्ला यांनी नंतर प्रश्नोत्तराचा तास पुकारण्याचा प्रयत्न केला. मात्र बिहारमधलं मतदार याद्यांचं पुनरीक्षण आणि इतर मुद्द्यांवरून विरोधकांनी गदारोळ केला. सभापतींनी सदस्यांना शांत राहण्याचं आवाहन केलं, मात्र घोषणा थांबल्या नाहीत. त्यामुळे कामकाज दुपारी दोन वाजेपर्यंत स्थगित केलं. राज्यसभेतही गदारोळामुळे कामकाज बारा वाजेपर्यंत स्थगित केलं होतं. उद्यापासून भारतीय उत्पादनांवर पंचवीस टक्के कर लागू करण्याच्या अमेरिकेचे अध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प यांच्या घोषणेची भारतानं गंभीर दखल घेतली आहे. राष्ट्रहिताच्या सुरक्षेसाठी सरकार आवश्यक त्या सर्व उपाययोजना करेल, असं वाणिज्य आणि उद्योग मंत्रालयानं आपल्या निवेदनात म्हटलं आहे. भारत आणि अमेरिकेदरम्यान निष्पक्ष, संतुलित आणि परस्पर हिताच्या द्विपक्षीय व्यापार कराराबाबत वाटाघाटी सुरू आहेत. मात्र सरकारनं सर्वोच्च प्राधान्य शेतकरी, उद्योजक तसंच सूक्ष्म, लघु आणि मध्यम उद्योगांच्या हिताला चालना देणं आणि त्यांच्या हितांचं रक्षण करणं याला दिल्याचं या निवेदनात म्हटलं आहे. दरम्यान अमेरिकेच्या या निर्णयाबाबत फिक्की या औद्योगिक संघटनेनं नाराजी व्यक्त केली आहे. या निर्णयाचा देशाच्या निर्यातीवर परिणाम होऊ शकतो, अशी प्रतिक्रिया फिक्कीचे अध्यक्ष हर्षवर्धन अगरवाल यांनी व्यक्त केली आहे. प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांनी आज शहीद उधम सिंग यांना त्यांच्या शहीद दिनानिमित्त आदरांजली वाहिली आहे. शहीद उधम सिंग भारताचे अमर सुपुत्र होते. त्यांची देशभक्ती आणि शौर्य देशवासियांसाठी नेहमीच प्रेरणादायी असेल, असं प्रधानमंत्री आपल्या समाजमाध्यमावरच्या पोस्टमध्ये म्हणाले आहेत. या राष्ट्रीय बातम्या आकाशवाणीच्या MUMBAI केंद्रावरून देत आहोत. आकाशवाणी MUMBAI च्या एअर न्यूज MUMBAI या इन्स्टाग्राम पेजवर तुम्हाला दिवसभर महत्त्वाच्या बातम्या वाचता येतील. राष्ट्रीय बातमीपत्रात आपलं पुन्हा एकदा स्वागत. बिहार मतदार याद्यांचा मसुदा निवडणूक आयोग उद्या प्रसिद्ध करणार आहे. मृत व्यक्तीचं नाव यादीत असेल किंवा एका व्यक्तीचं नाव एकापेक्षा जास्त ठिकाणी नोंदवलेलं असेल तर त्यात दुरुस्ती करणं हा याचा हेतू आहे. मतदार याद्यांचा हा मसुदा तात्पुरता असेल, यावर आक्षेप नोंदवल्यावर यात दुरुस्ती केली जाईल, असं निवडणूक आयोगानं म्हटलं आहे. बिहारमध्ये मतदार याद्यांचं सखोल पुनरीक्षण केल्यावर यात बावीस लाख मतदार मृत असल्याचं आढळून आलं. सात लाख बनावट मतदार तर पस्तीस लाख स्थलांतरित मतदार आढळले. या सर्वांची नावं मतदार यादीतून काढून टाकण्यात आली आहेत. उद्या यादी प्रसिद्ध झाल्यानंतर दोन ऑगस्ट ते एक सप्टेंबरपर्यंत नागरिकांना आक्षेप नोंदवता येईल. भारत आणि इंग्लंड यांच्यात अँडरसन तेंडुलकर कसोटी क्रिकेट मालिकेतला पाचवा आणि अंतिम सामना आज लंडनच्या केनिंग्स्टन ओव्हल मैदानावर सुरू होत आहे. मालिकेतला चौथा सामना अनिर्णित राहिल्यामुळे सध्या इंग्लंडकडे दोन एक अशी आघाडी आहे.
अंतिम सामन्यात विजय मिळवून मालिकेत बरोबरी साधण्याची संधी भारताला आहे. गेल्या चार सामन्यात एकदाही नाणेफेकीचा कौल भारतीय कर्णधार शुभमन गिलच्या बाजूनं लागला नाही. या सामन्यात यष्टीरक्षक फलंदाज रिषभ पंतला विश्रांती देण्यात आली आहे. सामना भारतीय प्रमाणवेळेनुसार साडेतीन वाजता सुरू होईल. राष्ट्रसेविका समितीच्या माजी प्रमुख संचालक प्रमिलाताई मेढे यांचं आज नागपुरात वार्धक्यानं निधन झालं. त्या सत्त्याण्णव वर्षांच्या होत्या. त्यांचं पार्थिव नागपूरच्या देवी अहल्या मंदिरात अंतिम दर्शनासाठी ठेवण्यात आलं आहे. प्रमिलाताईंच्या इच्छेनुसार त्यांचा देह एम्स रुग्णालयाला दान करण्यात येणार आहे. राष्ट्रसेविका समितीच्या माध्यमातून त्यांनी महिला सक्षमीकरणासाठी भरीव कार्य केलं. एकोणीसशे अठ्ठ्याहत्तरपासून कार्यवाहिका म्हणून तर दोन हजार तीन ते दोन हजार सहा या काळात प्रमुख संचालक पद त्यांनी भूषवलं. त्यांना नागपूर विद्यापीठानं डी लिटनं सन्मानित केलं होतं. केंद्रीय मंत्री नितीन गडकरी यांनी प्रमिलाताईंच्या निधनाबद्दल शोक व्यक्त केला आहे. स्वयंसेवकांनी मातृतुल्य व्यक्तिमत्व गमावलं असल्याचं त्यांनी शोकसंदेशात म्हटलं आहे. भारतभर फिरून राष्ट्रसेविका समितीचं कार्य देशाच्या कानाकोपऱ्यात पोहोचवण्यासाठी प्रमिलाताई मेढे यांनी केलेल्या प्रयत्नांचा गौरव मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी शोकसंदेशात केला असून आदरांजली वाहिली आहे. टपाल विभागातर्फे माहिती तंत्रज्ञानाच्या वापरासाठी व्यापारासाठी क्षमा करा वापरासाठी एपीटी अप्लिकेशन ही डिजिटल प्रणाली टपाल कार्यालयांमध्ये लागू होणार आहे. यामुळे टपाल विभागाचे सर्व व्यवहार अधिक जलद, अचूक आणि ग्राहकाभिमुख होणार आहेत. देशातल्या विविध टपाल कार्यालयांमध्ये त्याकरता डेटा ट्रान्सफर म्हणजेच विदा स्थलांतराचं काम टप्प्याटप्प्यानं सुरू आहे. दिल्ली विकास प्राधिकरणाच्या एका अधिकाऱ्याला लाच घेतल्याच्या आरोपावरून सीबीआय अर्थात केंद्रीय अन्वेषण विभागानं अटक केली आहे. या अधिकाऱ्यानं तक्रारदाराकडून त्याच्या दुकानात फ्री होल्ड प्रक्रियेसाठी पन्नास हजार रुपयांची लाच मागितली होती. त्यावरून सापळा लावत सीबीआयनं या अधिकाऱ्याला वीस हजार रुपयांची लाच स्वीकारताना रंगेहात पकडलं. केरळच्या किनाऱ्यालगत यांत्रिक पद्धतीनं आणि ट्रॉलरद्वारे करण्यात येणाऱ्या मासेमारीवरील प्रतिबंध आजपासून हटवण्यात आले आहेत. गेल्या बावन्न दिवसांपासून ही मासेमारी बंद करण्यात आली होती. माशांच्या प्रजनन काळामुळे ही बंदी घालण्यात आली होती. आता मासेमारी नौका पुन्हा समुद्रात जाण्यासाठी सज्ज झाल्या आहेत. सीमाशुल्क विभागानं MUMBAI विमानतळावर गेल्या दोन दिवसात सुमारे आठ किलो रुपये किमतीची आठ किलो अंमली पदार्थ जप्त केले आहेत.
ठळक बातम्या पुन्हा एकदा. मालेगाव बॉम्बस्फोट प्रकरणी सात आरोपींची ठोस पुराव्यांअभावी निर्दोष मुक्तता. निसार उपग्रहाच्या यशस्वी प्रक्षेपणाबद्दल संसदेच्या दोन्ही सभागृहात इस्रोचं अभिनंदन. बिहार मतदार याद्यांचा मसुदा निवडणूक आयोग उद्या प्रसिद्ध करणार. भारत इंग्लंड दरम्यान अँडरसन तेंडुलकर कसोटी क्रिकेट मालिकेतला पाचवा आणि अंतिम सामना आजपासून ओव्हल मैदानावर. आणि राष्ट्रसेविका समितीच्या माजी प्रमुख संचालक प्रमिलाताई मेढे यांचं निधन. याबरोबरच आकाशवाणी MUMBI केंद्रावरचं हे राष्ट्रीय बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया दुपारी तीन वाजता आकाशवाणी MUMBAI च्या प्रादेशिक बातमीपत्रात. नमस्कार.